मुलाच्या अपहरणाचा प्रयत्न फसला, वैरागड गावात दहशतीचे वातावरण. धारदार चाकू व धाक दाखवून वैरागड येथील कापड दुकानदार देवेंद्र उईके यांचा मुलगा गणेश यांचा अकरा एप्रिलच्या रात्री साडेआठ वाजताच्या सुमारास घरूनच अपहरण करण्याचा प्रयत्न अज्ञात व्यक्तीने केला, मात्र त्याला यश आले नाही. यामुळे गावात दहशत निर्माण झाली असून वैरागड येथे पोलीस चौकी किंवा पोलीस स्टेशनच्या निर्मितीची मागणी जोर धरत आहे. देवेंद्र उईके यांचा मुलगा गणेश हा रात्री साडेआठ वाजता जेवण करण्याच्या पूर्वी हात पाय धुण्यासाठी घराच्या मागे गेला. बाहेर असतानाच अज्ञात व्यक्तीने संरक्षण भिंतीवरून उडी घेऊन घराच्या परिसरात प्रवेश केला व गणेशच्या गळ्यावर चाकू धरला. हे सर्व कृत्य बघून गणेशने आरडाओरड केली असता वडील देवेंद्र धावून गेले. यावेळी समोर आल्यास ग- मुलाचा गळा कापू अशी धमकी चाकू धरलेल्या व्यक्तीने मुलाच्या वडिलांना दिली. प्रसंगावधान राखत देवेंद्र उईके यांनी अज्ञात व्यक्तीच्या डोक्यावर काठी मारली. यामुळे भयभीत झालेल्या व्यक्तीने संरक्षण भिंतीवरून उडी टाकून पळ काढला. याबाबतची तक्रार पोलीस ठाण्यात करण्यात आली. वैरागड येथील युवकांनी अशा अनेक घटना समोर घडल्यास, आरोपी आमच्या हातात सापडल्यास आम्ही कुठलाही विचार करणार नाही, आम्ही आमच्या हातात कायदा घेऊ असं स्पष्ट मत व्यक्त केले आहे. राजपूर पॅच येथील महिलांचा दारू विक्रेत्यांविरोधात तीव्र संताप, पंचेचाळीस ड्राम गुडसडवा केला नष्ट. अहेरी येथून वीस किलोमीटर अंतरावर असलेल्या राजपूर पॅच येथील मुक्तिपथ गाव संघटनेच्या महिलांनी शुक्रवारी तीना नदी लगत असलेले दारू विक्रेत्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले. नदीलगत जंगल परिसरात जमिनीखाली पुरून ठेवलेल्या पंचेचाळीस ड्राम गुळाचा सडवा, दोन पोती गुळ आणि तुरटी शोधून काढत महिलांनी ती नष्ट केली. राजपूर पॅच हे तालुक्यातील मोठे गाव आहे. गावठी दारूची मोठ्या प्रमाणात विक्री या गावात होते. परिसरातील बोरी, विठ्ठलवाडा, आष्टी, चौरंगपल्ली, लदाम यासह इतरही गावातील लोक इथे दारू पिण्यासाठी येतात. परिणामी येथील महिला त्रस्त झाल्या आहेत. सर्चमध्ये आशा राष्ट्रीय प्रशिक्षकांचे प्रशिक्षण संपन्न. भारतभरातील आशा प्रशिक्षकांना ट्रेनिंग देणाऱ्या राष्ट्रीय प्रशिक्षकांचे प्रशिक्षण शिबिर आरोग्य मंत्रालय, भारत सरकारच्या N H S R C आणि सर्चद्वारे संयुक्तपणे आठ ते अकरा एप्रिल दरम्यान घेण्यात आले. देशभरातील तेरा राज्यातून निवडलेले छत्तीस प्रशिक्षक या प्रशिक्षणात सहभागी झाले होते. आज संपूर्ण भारतात सुरू असलेल्या आशा हा राष्ट्रीय कार्यक्रम गडचिरोली येथील सर्च संस्थेच्या घरोघरी नवजात बाळसेवा कार्यक्रमात काम करणाऱ्या स्त्री आरोग्य दूतांपासून प्रेरणा घेऊन सुरू करण्यात आला आहे. त्यामुळे या आरोग्य दूतांची कार्यपद्धती जाणून घेण्यासाठी सदर प्रशिक्षण शिबिर सर्चमध्ये घेण्यात आले.
उत्तराखंड, नागालँड, मेघालय, मिझोरम, अरुणाचल प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, राजस्थान, आंध्र प्रदेश, महाराष्ट्र, ओडिशा, दिल्ली या तेरा राज्यातील छत्तीस प्रशिक्षक यात सहभागी झाले होते. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पात वाघिणीची शिकार, चंद्रपूर जिल्ह्यातील घटना. चंद्रपूर जिल्ह्यातील ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पामधील कोर झोनमध्ये आज सकाळी एक दोन वर्षीय वाघीण मृतावस्थेत आढळली होती. घटनास्थळी वन विभागाचे अधिकारी दाखल होऊन तपासणी केली असता धक्कादायक प्रकार समोर आला आहे. शिकाऱ्यांनी लावलेल्या तारेच्या फाशात अडकून या वाघिणीचा मृत्यू झाल्याचे स्पष्ट झाले आहे. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातील कोर झोनमधील खातोडा गेट जवळील या पट्टेदार वाघिणीचा मृतदेह संशयास्पद अवस्थेत आढळला. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी तपास केला असता अधिकाऱ्यांनी लावलेल्या तारेच्या फाशामध्ये अडकून वाघिणीचा मृत्यू झाल्याचे सांगितले आहे. त्यामुळे ताडोबा व्याघ्र प्रकल्पाच्या कोर झोनमध्ये शिकारीचा प्रकार उघडकीस आल्याने एकच खळबळ उडाली आहे. राज्यात उष्माघाताचा पहिला बळी, अमरावतीत तीस वर्षीय तरुणाचा मृत्यू. विदर्भ मराठवाड्यात उष्णतेची लाट येणार असल्याचे हवामान विभागाने जाहीर केल्यानंतर गेल्या दोन ते तीन दिवसापासून येथील तापमानात चांगलीच वाढ झाली आहे. पारा बेचाळीस ते चौवेचाळीस डिग्री सेल्सिअसवर गेला आहे. तर मुंबईतही प्रचंड उकाडा आहे. मुंबईचा पारा बत्तीस डिग्री सेल्सिअसपर्यंत घसरला असला तरी उकाडा कायम आहे. एप्रिल महिन्याच्या सुरुवातीलाच विदर्भातील तापमानात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. सकाळपासून उन्हाची तीव्रता जाणवत आहे. वाढत्या तापमानाने महाराष्ट्रातील उष्माघाताचा पहिला बळी गेला आहे. अमरावती जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे येथे एक तीस वर्षीय युवकाचा मृतदेह आढळला आहे. मृत तरुण हा वर्धा जिल्ह्यातील सेलू येथील असल्याचे समजते आहे. दत्तापूर पोलिसांना हा मृतदेह आढळला असून या तरुणाचा मृत्यू उष्माघाताने झाल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तविला आहे. मातेने दोन महिने दूध न पाजल्याने जुळ्या मुलींचा मृत्यू. मुलाच्या अपेक्षेने जन्मलेल्या मुलींचा काटा काढल्याचा संशय. बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील औरंगपुरा तांडा येथे खळबळजनक घटना घडली आहे. अनिता कुंडलिक चव्हाण या महिलेच्या दोन जुळ्या मुली एकाच वेळी मृत्यू पावल्या आहेत. या दोन्ही मुलींची प्रकृती उत्तम असताना अचानक दोघींचा मृत्यू संशयास्पद आहे. मुलाच्या अपेक्षेने जन्मलेल्या या मुलींचा काटा तर काढला नाही असा संशय निर्माण होत असून आरोग्य खात्याने पोलिसांकडे धाव घेतली आहे. शोपियान चकमकीत दोन दहशतवाद्यांचा खात्मा. दक्षिण काश्मीरच्या शोपियान जिल्ह्यात आज सकाळी दहशतवादी आणि भारतीय जवान यांच्यात चकमक झाली. या चकमकीत दोन दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात भारतीय लष्कराला यश आले आहे. गहन परिसरात दोन ते तीन दहशतवादी लपल्याची माहिती लष्कराला मिळाली होती. त्यानंतर केलेल्या कारवाईत हे दहशतवादी ठार झाले. लष्कराच्या चौतीस आर आर तुकडी आणि एस ओ जीने शोधमोहीम सुरू केल्यानंतर दहशतवाद्यांनी जवानांवर गोळीबार केला. जवानांनी जोरदार प्रत्युत्तर देत दोन दहशतवादी ठार केले.